Maharashtra आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे आरोप प्रत्यारोपांच्या संदर्भातली. Ramdas kadam यांनी उद्धव ठाकरेंवरती केलेल्या आरोपांवरून वाद सुरू झालाय आणि असं असताना आज Anil parab यांनी या सगळ्या आरोपांना उत्तर दिलेलं आहे. कदम यांनी काल उद्धव ठाकरेंची Narco test करा अशी मागणी केली होती आणि याचवरून आता ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Anil parab यांनी त्यांना प्रति आव्हानही दिलंय. Ramdas kadam यांची Narco test करून त्यांच्या पत्नीनं जाळून घेतलं की जाळलं गेलं याची चौकशी करा असं परब म्हणाले. याशिवाय Ramdas kadam यांच्या पुतण्यानं जीव दिला असा आरोपही Anil parab यांनी केला होता. परब यांच्या या आरोपांना Ramdas kadam यांनी पुन्हा एकदा उत्तर दिलंय. माझ्या पत्नीनं स्वतःला जाळून घेतलं नव्हतं तर स्टोव्हचा भडका उडाल्यामुळे ती भाजली होती आणि त्यावेळेला मीच तिला वाचवलं होतं असं प्रत्युत्तर Ramdas kadam यांनी दिलंय. दरम्यान या आरोप प्रत्यारोपांच्या नंतर दोन्हीही नेत्यांनी एकमेकांना कोर्टामध्ये खेचण्याचा इशारा दिला. तर Ramdas kadam आणि Anil parab यांच्यामधलं हे वाकयुद्ध कसं रंगलं बघूयात.
आम्ही अब्रू नुकसानीचा दावा आता दाखल करतोय. या अब्रू नुकसानीच्या दाव्यात कोण डॉक्टर आहेत हे डॉक्टर समोर आलेच पाहिजेत. या डॉक्टरांची, कुठल्या डॉक्टरांनी त्याची काय व्हॅलिडिटी आहे, त्या डॉक्टरची त्याला कुठला अधिकार आहे, खरोखर तो डॉक्टर आहे की नाही, या सगळ्या गोष्टींची तपासणी होईल. मी त्यांना कायदेशीर कोर्टात खेचत आहे, कायदेशीर उत्तर त्यांच्याकडनं मागवणार आहे. त्याच्यामध्ये शंभर टक्के त्यांना माफी मागावीच लागेल. माफी मागितली नाही तर कोर्टाच्या कारवाईला त्यांना सामोरं जावं लागेल.
तर तू आम्हाला काय सांगतोस रे? हे धंदे धंदे आमचे नाहीत आणि आम्ही आज देखील संसार जीवाभावाने करतो दोघे जण. तर अशा पद्धतीनं तू बदनाम जी केलीस ना, याच्यावरती मी आता दावा टाकेन.
भाई, तुम्हाला भाई तुमच्यावरती आरोप केले आहेत, तुमच्यासोबतच.
याच्यावरती मी पहिल्यांदा कोर्ट न्यायालयात जाईन, याच्यावरती मी मानहानी दावा टाकेन. सीबीआयची चौकशी करावी म्हणून मी आता पत्र देणार आहे उद्या मुख्यमंत्र्यांना सोमवारी. बाळासाहेबांच्या बाबतीमध्ये दोन दिवस त्यांची बॉडी ठेवली होती का, याबाबत मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना भेटून याची सीबीआय चौकशी लावा अशी मागणी मी लेखी आता करणार आहे. म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल. मग आणि परत जावं कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये, आणि कोणाकडे पैसे मिळतात ते बघावेत. काय बोलतो आपण, थोडं भान पाहिजे. हिंमत असेल उद्धवजींनी डावी बोलावं, मी त्यांना उत्तर देईन. होऊन जाऊ दे Narco test दोघांची, माझी तयारी आहे त्यासाठी.
आमचं म्हणणं असं आहे की ही Narco test झालीच पाहिजे. या Narco test मधला सत्य काय ते बाहेर आलंच पाहिजे. जो Ramdas kadam यांनी खोटे आरोप केलेले आहेत.
मी उद्धवजींना ज्यावेळेला विचारलं Matoshree मध्ये की उद्धवजी, शिवसेना प्रमुखांच्या पायाचे ठसे घेऊन ठेवा, आमचे ते दैवत आहेत, मी बोललो होतो. तेव्हा उद्धवजी मला म्हटले, रामदासभाई त्यांच्या हाताचे ठसे घेऊन ठेवलेत मी.
त्यांच्या हाताचे ठसे मी घेऊन ठेवलेत, हे आमच्या दोघांमधलं आहे डायरेक्ट उद्धवजींनी मी. मग उद्धवजी, मी माझा तुम्हाला सवाल आहे, त्या हातांच्या ठशांचा उपयोग तुम्ही कशासाठी केला त्या मला एकदा सांगा.
Ramdas kadam याचं शिक्षण थोडं कमी आहे, मोल्ड आणि ठशामधला. आणि Ramdas kadam यांचा आरोप आहे की बाळासाहेब गेल्याच्या नंतर त्यांचे ठसे घेतले. स्विस बँकेची पद्धत रामदास कदमला माहिती आहे का? रामदास कदमचं अकाउंट आहे का तिकडे स्विस बँकेत, की अशा प्रकारचे ठसे घेऊन स्विस बँकेतनं पैसे येतात? अजून एक Narco test होणं गरजेचं आहे. सन दोन हजार त्र्याण्णव मध्ये Ramdas kadam यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. एकोणीसशे त्र्याण्णव ला एकोणीसशे त्र्याण्णव ला Ramdas kadam यांनी स्वतः Ramdas kadam यांच्या बायकोने स्वतःला जाळून घेतलं. ते जाळून घेतलं का तिला जाळलं का काय झालं हे देखील Narco test मध्ये आलं पाहिजे.
माझी पत्नी दोन स्टोव होते, स्टोववरती जेवण बनवत होती खेडला. स्टोवचा खालची जे साडी असते त्या साडीला आग लागली पहिल्यांदा आणि मग फडका उडाला आणि त्यामुळे मी वाचवलं माझ्या पत्नीला. हे हात अजून आहे साक्षीदार, हे जळलेले माझ्या हात आहेत. माझ्या पत्नीला मी वाचवले. सहा महिने माझी पत्नी जसलोकमध्ये होती, सहा महिने मी ॲडमिट होतो तिथे. मी थांबलो होतो बाजूच्या कॉटमध्ये एक रूम घेऊन.